Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
सिंचन भवन पुणे इथं टेंभू उपसा सिंचन योजनांच्या अनुषंगाने माढा लोकसभा खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली माण खटाव मतदारसंघातील सिंचन योजनांच्या बाबतीत महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले व टेंभू उपसा सिंचन योजनेचे अधिकारी यांच्यासमवेत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी टेंभूर विस्तारित उपसा सिंचन योजनेचा आढावा घेऊन माण खटाव तालुक्यातील लाभ क्षेत्राला लवकरात लवकर लाभ मिळावा यासाठी रखडलेली कामं पूर्ण करण्याच्या सूचना खासदार पाटील यांनी केल्या. या बैठकीत सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई, माजी आयुक्त प्रभाकर देशमुख, राष्ट्रीय काँग्रेसचे रणजितसिंह देशमुख, सांगोला तालुक्याचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख, सुरेंद्रदादा गुदगे, मनोजदादा पोळ, अभयदादा जगताप, अर्जुनसिंह मोहिते पाटील, कविताताई म्हेत्रे, झपके सर, अनिकेत देशमुख, मुख्य अभियंता गुणाले, कार्यकारी अभियंता राजन रेडीप्यार, रासनकर, हरगुडे, लाभ क्षेत्रातील प्रमुख नेते मंडळी व नागरिक उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.